लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेनंतर ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि निवडणुका या अंतिम टप्प्यात पोहोचल्या आहेत. सगळ्यांचं लक्ष आहे निलंग्याकडे. निलंग्याकडे लक्ष असण्याचं कारण आहे या ठिकाणी जे आहे त्या आमदारांनी प्रतिष्ठापनाला लावली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणची रंगत ही वाढताना पाहायला मिळते. काही तास शिल्लक आहेत, त्या अगोदर काय आहे निलंग्याच्या भागातला जनतेचा कौल जाणून घेऊया. त्याचसोबत उमेदवार देखील माझ्यासोबत आहे. कशा पद्धतीचं हे सगळा ड्रामा आणि सगळं इलेक्शनचे नजर ही निलंग्याकडे असण्याचं कारण काय असं वाटतं?
बघा, आता आपण म्हणालात की आमदारांनी प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे आणि मला वाटतं खऱ्या अर्थानं जवळगा जिल्हा परिषद गटाचा विजय आहे. आमदार जेव्हा प्रतिष्ठा त्यांची पणाला लावतात, हा संकेत आहे की त्यांची सीट 100% गेलेली आहे आणि किती जरी प्रतिष्ठा पणाला लावली तर आता या भागातील जनतेनी, या भागातील मतदारांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. तेव्हा मला वाटतं की Congress चा या भागामध्ये विजय निश्चित आहे.
तर तुमच्या या ठिकाणी मतदारसंघात जर पाहिलं किंवा या गटात पाहिलं तर एक मोठी लढत पाहायला मिळते. जे आहे ते राष्ट्रवादी Congress देखील ज्या पद्धतीनं उतरवलाय त्यांनी उमेदवार, तिनं एक उमेदवार उतरल्याचं पाहायला मिळतं. कशा पद्धतीनं मग सामना होतोय?
नाही, राष्ट्रवादी Congress पक्षाने उमेदवार उतरवला नाही. खऱ्या अर्थानं भाजपाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. राष्ट्रवादी, आता तुम्ही ज्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा उल्लेख करत होतात, 21 तारखेपर्यंत ते उमेदवार कोणत्या पक्षात होते? म्हणजे आयत्या वेळी AB form घेऊन, चिन्ह घेऊन जर कोणी समोर येत असेल, धनशक्तीच्या जीवावर जर कोणी मतदाराला भुलवण्याचा प्रयत्न करत असेल, तर मला वाटतं की मतदार प्रचंड जागरूक आहेत, कोणाच्याही भूलतापाला बळी पडणार नाहीत आणि ह्या धनशक्तीला गाडून Congress चा विजय केल्याशिवाय मतदार शांत बसणार नाहीत.
शिक्षक आमदार म्हणून त्यांनी निवडणूक, शिक्षकांच्या त्या संदर्भात बी निवडणूक इकडे येऊन लढण्याचं कारण काय बघता तुम्ही विरोधक म्हणून?
नाही, नाही, मला त्यांच्याबद्दल आदरच आहे, पण केवळ Congress ची सीट पाडण्यासाठी म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलेले उमेदवार ते आहेत, त्याच्यामुळं त्यांचा फार काही फरक पडेल असं मला वाटत नाही, कारण मतदारांना हे सगळ्या गोष्टी आता कळून चुकलेल्या आहेत.
अंतिम टप्प्यात प्रचार आलेला आहे, कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचताय आणि काय सांगतायत लोक, किती आश्वस्त आहेत? कारण गेल्या वेळेसची निवडणूक होती, यामध्ये भाजप अग्रेसर राहिल्याचं पाहायला मिळतं. शेतकरी पुत्र असा नारा देत त्यांनी गेल्या वेळेसची निवडणूक लढली होती.
नाही, आपण आता ज्या भागामध्ये, अंबानगर भागामध्ये आपण उभे आहेत, हे सगळे अंबानगरच्या गावचे रहिवासी आहेत. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद जर पाहिला, उत्साह जर पाहिला, तर मला वाटतं हा उत्साह विजयाचे संकेत देत आहेत. त्यामुळे सगळीच परिस्थिती या मतदारसंघातली अशा पद्धतीची आहे. मग जवळग्यापासून असू द्या ते शेवट इंद्राळपर्यंत प्रत्येक गावामध्ये मतदार हा प्रचंड उत्साही आहे आणि Congress च्या पाठीमागे ताकदीनं उभा आहे. दिलीपराव देशमुख साहेब असतील, Amit Deshmukh साहेब असतील, अभयदादा साळुंके असतील, खासदार काळगे साहेब असतील, यांच्या विचारावर चालण्यासाठी Congress च्या उमेदवारापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन हे मतदार आता ग्रामीण भागामध्ये काम करत आहेत.
मांजरा पट्ट्याकडं शेतकरी त्या ऊसाला भाव वगैरे मिळतात, त्यामुळं तिकडं समाधानी असल्याचं. या भागामध्ये काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची असं वाटतंय तुम्हाला?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये, या लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शेती लागवड, ऊसाचं क्षेत्र आहे आणि केवळ त्या भागातच नाही तर या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात आहे. या भागातील सिंचन क्षेत्राच्या बाबतीत जर मागचं Congress पक्षाचं जर काम पाहिलं तर त्याच्या व्यतिरिक्त कुठलंच काम ह्या लोकप्रतिनिधींनी, मग आमदार असू द्या किंवा जिल्हा परिषद उमेदवार असू द्या मागचे निवडून आलेले, कुठलाच विकास या भागात त्यांनी केलेला नाही. एक रुपयाचा निधी या भागात त्यांनी दिलेला नाही.
आमदार असतील किंवा त्यांचे भाऊ असतील, मोठी ताकद लावल्याचं पाहायला मिळते मतदारसंघात आणि मतदारसंघातच अनेक सभा घेतल्याचं पाहायला मिळते. त्याच्यामुळं कसं बघतंय हे सगळे, Congress कसं बघतंय त्याच्याकडे?
आपण जवळग्यामध्ये त्यांची सभा पाहिली असेल, वलांडीमध्ये सभा पाहिली असेल, तर त्या गावातले किती लोक त्या सभेला होते याचा जर आपण आढावा घेतला तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जवळग्यासारख्या माझ्यासारख्या Congress पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यासाठी दोन्ही भावांना 3-3 4-4 सभा या भागात घ्याव्या लागतायत, हे त्यांच्या अपयशाचं कारण आहे.
कसं बघता या निवडणुकीत काय वेगळेपण आहे आणि कशा पद्धतीने गावकरी जे आहे ते गावामध्ये जातात तेव्हा प्रतिसाद आहे?
आमच्या गावामध्ये काही बी संभाजीराव आले नाहीत, काय नाहीत. 5 वर्ष निवडून गेले ते तिकडंच जातात, फक्त प्रचारला पण येत नाहीत आमच्या गावात. फक्त कार्यकर्ते पाठवून देतात, फक्त कार्यकर्ते पाठवून देतात. आमदार तर आमच्या गावात कधीच आलं नाही. गेल्या वेळेस अभयदादा थांबल्यामुळं त्यांना वाटलं की अभयदादा येतात म्हणून आमच्या गावात त्यांची फॅमिली येऊन प्रचार करून पैसा वाटून एवढं करून गेली ती. हां, आतापर्यंत कधी आले नव्हते. हां, फक्त पहिली वेळेस आले तिने प्रचारला यावेळेस. हां,
निवडणुकामध्ये काय बदल झालाय का त्याच पद्धतीनं ट्रेडिशन पद्धतीने सुरू आहे?
नाही, त्याच पद्धतीने तिने पैसे वाटून ही वाटून ती वाटून.
कोण आहे का आणखीन? हा, काय कुठले मुद्दे आहेत आणि कशा पद्धतीची ही सगळी निवडणूक आहे?
या ठिकाणी पहिला मुद्दा तर हाच आहे की दोन उमेदवार याच्यातील तफावत हा पहिला मुद्दा आहे. आमचा जो उमेदवार आहे तो सामाजिक कार्य करून राजकारण म्हणजे राजकारण डोक्यात न ठेवता सामाजिक काम करून तो समोर आलेला उमेदवार आहे. आणि दुसरा जो उमेदवार आहे तो राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सगळे म्हणजे हप्तेखोर, तो दलाल आहे त्या आमदार साहेबाचा. इथल्या सगळ्या सरपंचाचा तो एजंट आहे, इथले सगळे हप्ते नेऊन त्यांना देतोय, म्हणून त्याला दिलेली उमेदवारी आहे. आणि दुसरी बाब म्हणजे भ्रष्टाचार तर एवढा आहे, विकासाचा फक्त नावच आहे, बाकी कुठला विकास तर नाही. एक एक रस्ता दोन वेळेस करणे आलेला 80 लाखाचा निधी धनेगावच्या मंदिराचा, कुठं 10 हजाराचंही काम झालं नाही. त्यामुळं जनताच कंटाळले भाजपाच्या अशा भूलतापाला, ह्यांच्या धोरणाला. शेतकऱ्याची धोरणं तसेच. <clears throat> घरकुलाचं बिल काढायचं म्हटलं तर 2000 रुपये लागतात, गोट्याचं बिल काढायचं म्हटलं तर 5000 रुपये लागतात, विहिरीचं बिल काढायचं म्हटलं तर
आता हे सांगायलेत का मग उमेदवार राहिले?
हा सांगायलाच ना, स्वतः शेतकरी उत्स्फूर्त होऊन सांगलेत.
की एवढं ही मिटवा हा विषय. आणि स्वतःहून म्हणलं की आम्ही स्वतःहून बदल करणार आहे यावेळेस. जनता चिडली आहे आणि विजय हा नक्की आहे.
मंजुरीला वेगळे, बिल काढायला वेगळे.
कसं आहे, कसं सुरू आहे?
मंजुरीला वेगळे पैसे, बिल काढायला वेगळे पैसे. मंजुरीला विहिरीला 15,000 आहे.
रेट कार्ड ठरलेत का काय इकडं?
ठरलेले रेट कार्ड ठरलेले आहेत आणि पुन्हा बिल काढायला वेगळे.
काय होतं इकडं, असंच सुरू आहे का सगळं?
देवणी तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या कामामधून जे विहीर आहे, जनावराचा गोठा आहे, सेडनेटचं बिल आहे, याला रेड कार्ड ठरलेले आहेत. जर विहीर काढायला झालं तर 10,000 रुपये द्यावे लागतात मंजुरीसाठी आणि बिल काढण्यासाठी वेगळेच असतात. जर गोठा पाहिजे असेल तर 5,000 रुपये कमीत कमी सर्वसामान्याला द्यावे लागतात. ही फार मोठी तफावत आहे आणि प्रत्येकजण इथे येऊन पैसे दिल्याशिवाय काम करूच शकत नाही. ही मोठं दुःख आहे देवणी तालुक्यातल्या जवळगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये.
आता बदल काय होईल, कशा पद्धतीने हे होईल वाटायला तुम्हाला?
बदल हा नक्कीच होणार. परिवर्तनाची लढाई चालू झालेली आहे. प्रत्येकजण परिवर्तन म्हणत आहे, म्हणून हा Congress चा उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षा आहे.
अशा पद्धतीने सगळं वातावरण आहे. काही तास शिल्लक राहिलेले असताना लातूर जिल्ह्यामध्ये Congress विरुद्ध भाजप असा थेट संघर्ष पाहायला मिळतो आणि यामध्ये जर पाहिलं तर भाजपनं मागच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं यश मिळवलं, तर मग यावेळेस जे आहे ते Congress देखील ताकदीनं मैदानात उतरलंय. अनेक जे आहेत ते उमेदवार ताकदीनं मैदानात उतरल्याचं पाहिले, त्यामुळं वेगळं काही चित्र निर्माण होतं का, कशा पद्धतीनं निलंग्याचे निकाल लागतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.